छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांबद्दल आक्षेपार्ह विधान करून इतिहासकार इंद्रजित सावंत यांना जीवे मारण्याची धमकी देण्याचा आरोप असलेला नागपूर येथील प्रशांत कोरटकरचा अटकपूर्व जामीन काही दिवसांपूर्वी कोल्हापूर सत्र न्यायालयाने फेटाळला होता. त्यानंतर त्यानं उच्च न्यायालयामध्ये धाव घेतली असून सोमवारी या प्रकरणाची सुनावणी होणार आहे. तत्पूर्वी शनिवारी 22 मार्च रोजी प्रशांत कोरटकर हा दुबईत पळून गेल्याची माहिती समोर आली आहे. social मीडियावरती प्रशांत कोरटकरचा एक फोटो व्हायरल होत आहे, ज्यामध्ये प्रशांत कोरटकर आखाती देशातील कोणत्या तरी देशात उभा असल्याचं दिसत आहे. त्याच्या मागे अरबिक भाषेतील बोर्डही दिसत आहे. तसेच आखाती देशाची नंबर प्लेट असलेल्या गाडीही त्या ठिकाणी उभी असलेली दिसत आहे. हा फोटो आत्ताचा आहे की जुना याबाबत अद्यापही स्पष्टता झालेली नाहीये. नागपूर पोलीस किंवा कोल्हापूर पोलिसांनी यावर अद्याप अधिकृत प्रतिक्रिया दिलेली नाही. मात्र राजकारणातून काही जणांनी यावर टिप्पणी केली आहे. राष्ट्रवादी Congress ajitpawar पक्षाचे आमदार अमोल मिटकरी यांनी आज सकाळी एक्सवर पोस्ट करून सदर प्रकाराची वाच्यता केली आहे. त्यांनी म्हटलंय, कोरटकर दुबईत पळून गेल्याची माहिती समोर आहे. पाताळात जरी गेला तरी याला शोधून आणणं सरकारसमोरचं आता मोठं आव्हान ठरलंय. नागपूरवरून थेट दुबई गाठण्याकरता कोरटकरनं दंगलीचा आधार घेऊन पळ काढल्याचं एकंदरीत दिसतंय. गृह खात्यानं त्याला तात्काळ मुसक्या आवळून त्याला भारतात आणावं, अमोल मिटकरी यांनी ट्विट केले. तसेच वृत्तवाहिनीला प्रतिक्रियाही देताना त्यांनी हा उल्लेख केलेला आहे. ते म्हणाले, नागपूरमध्ये हिंसाचार उसळल्यानंतर प्रशांत कोरटकर चंद्रपुरात असल्याचं कळतं. चंद्रपुरात तो एका पोलीस अधिकाऱ्याला भेटल्याची माहिती समोर येते. कोरटकरला कोल्हापूर जिल्हा सत्र न्यायालयानं जामीन नामंजूर केल्यानंतर त्याच्यावरती अटकेची टांगती तलवार होती. भाजपचे स्थानिक आमदार परिणय फुके यांनी माध्यमांना सांगितलंय की 2 दिवसात कोरटकरला अटक होईल. आज असं समजत आहे की तो दुबईला आहे, पण व्हायरल झालेला फोटो आत्ताचा आहे का याबाबत खात्री देता येत नाही. पण या निमित्तानं नागपूर पोलिसांवर प्रश्नचिन्ह निर्माण झालंय.